मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. राजर्षी शाहू महाराज म्हणजे आपल्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व. त्यांच्या आयुष्यातील एक प्रसंग सांगणारा निबंध मी आपणासमोर सादर करतो आहे. समता न्याय बंधुतेचा प्रतीक एक जाणता राजा, समता न्याय बंधुतेचा प्रतीक एक जाणता राजा, लोकशाहीची बीजे पेरली असे ते राजर्षी शाहू महाराजा, लोकशाहीची बीजे पेरली असे ते राजर्षी शाहू महाराजा. समाजातील प्रत्येक घटकाला समान न्याय मिळावा याकरिता हिरिरीने प्रयत्न करणारा एक जाणता राजा म्हणजे राजर्षी शाहू महाराज होय. राजर्षी शाहूंचा जन्म 26 जून 1874 रोजी आबासाहेब व राधाबाई यांच्या पोटी झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत. हाच यशवंत पुढे समाज परिवर्तक राजर्षी शाहू महाराज म्हणून नावारूपास आला. शाहू महाराजांचे आयुष्य विविध प्रेरणादायी घटनांनी भरलेले आहे. समाजाला उद्बोधन करणारी अशीच एक घटना शाहू महाराजांच्या आयुष्यात घडली. गंगाराम कांबळे नावाचा एक व्यक्ती शाहू महाराजांच्या संस्थानात सरकारी पागेतील मोतद्दार म्हणून कामाला होता. छत्रपती शाहू दिल्लीला गेलेले होते. गंगारामने त्या काळात उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या लोकांकरता असलेल्या पाण्याच्या हौदाला स्पर्श केला. त्या लोकांना हे समजल्यावर त्यांनी गंगारामला रक्तबंबाळ होईपर्यंत मारले. राजर्षी शाहू महाराज दिल्लीहून आल्यानंतर त्यांना ही घटना समजली. त्यांनी गंगारामला बोलावून घेतले. गंगारामला मारहाण करणाऱ्या लोकांनाही बोलावून घेऊन सर्वांसमक्ष त्यांची पाठ फोडून काढली. अगदी त्या क्षणी महाराज गंगारामला म्हणाले, गंगाराम, आजपासून तू या सरकारी कामातून मुक्त झालास. जा, एखादा व्यवसाय सुरू कर. पुढे याच गंगारामने चहाची टपरी सुरू केली. महाराज तिथे आवर्जून चहा प्यायचे. असा हा समाज परिवर्तनाचा प्रेरणास्थान असलेला जाणता राजा, लोकराजा 6 मे 1922 रोजी अफाट अनुयायांना व चाहत्यांना दुःखसागरात लोटून निघून गेला. मित्रांनो, आपल्याला हा निबंध आवडल्यास या व्हिडिओला लाईक करण्यास, शेअर करण्यास आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.